माझे नाव निखिल गौतम सोनकांबळे. तर ह्या सगळ्या वस्तू आपण नारळाच्या बनवलेले. आपण नारळ तोडतो, नारळ आपण त्याच्यातलं खोबरं खातो, त्याची करवंटीपासून आपण अशा काही वस्तू बनवू शकतो. तर ह्या वस्तू बनवण्यासाठी ह्याच्या फुलदाणी बनवलेली, हिला कापण्यासाठी ग्राइंडरचा वापर लागलेला आहे. परत असं पेन्सिलने आकार देण्याचा एक वापर लागलेला आहे. परत फेविक्विकचा एक वापर झालेला आहे. हे कापून असं उलटं बसवलं आणि उरलेला भाग मागं बसवला, अशी फुलदाणी. परत हे एक मांजराचा शेप देऊन पेन स्टँड झालेले. परत हे आपण बडीशेप ठेवण्यासाठी वापर याचा. ही आतमध्ये ही जर्मनची तार आहे. हे आता आपण कसं आईस्क्रीम खायला त्याच्यासाठी एक वापर याचा. परत हे बांबूनी बनवलेलं आहे हे सगळं. सांगितल्याप्रमाणे ही एक खेळण्यातली वस्तू आहे. हिच्यात आधी एक असं सलग लाकूड घेतलं, त्या लाकडाला समान प्रमाणे असं कापून घेतलं, त्यात एक अशी ट्यूब टाकली टाकाची, मग त्या फेविक्विकने चिटकून घेतलं. हे असं नारळाच्या करवंटीपासून आतमधून आणि ह्याला रंग देण्याचं पण काम झाले. कासव आता ह्याला असं समान करून घेतलेलं आहे. ह्याचे पाय शेपनी कापलेले आहेत. ह्याला परत इथं मध्ये धागा लावलेला आहे, मागून खिळे लावले दोन, त्याच्यामुळं हे असं ठेवल्यावर ह्याचे तोंड वर होतं आणि खिळेच्या वजनाने ते खाली जातं. असा तो कासव. म्हणजेच पळी, हिचं मागचा भाग काढून इथं लावला आणि हे आपलं वेळूच्या बांबूपासून बनवलेले. सुतळीपासून टाकाऊपासून टिकाऊ आहे. ही एक तलवार आहे. ही एक आपण लिंबाच्या लाकडापासून बनवलेली. हिला अशा शेपमध्ये घेऊन साळलं, ह्याचा चांगला आकार दिला ह्याला, आणि खाली मुठीला नक्षीकाम केले. नक्षीकामात ह्याला रंग त्याचा उपयोग झाला. परत ब्लेडचा उपयोग झाला. त्या ब्लेडपासून ही एक मूठ आहे, ही पण त्याचीच आहे. तर ही मूठ एक ओल्या लिंबाच्या लाकडापासून बनवलेली आहे. ह्याला पण ब्लेड लागलेली. तर या सगळ्या वस्तूंना कलर देण्यासाठी आपण दरवाजांच्या चौकटीसाठी कलर देतो, तो कलर वापरलेला आहे वुडन पॉलिश म्हणून. तर ह्या सगळ्या अशा वस्तू.